मित्रांनो नमस्कार. या घडीची सर्वात मोठी बातमी, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना त्यांच्याच लोकसभा मतदारसंघात बसलाय सर्वात मोठा धक्का. नारायण राणे यांच्या मुलांना कंटाळून हजारो कार्यकर्ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत दाखल. नेमकं काय प्रकरण सविस्तर बघूया. त्या अगोदर चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नारायण राणे व त्यांचे सुपुत्र मालवण किंवा कणकवली असेल त्यामध्ये जनता आणि त्यांचे कार्यकर्ते सुद्धा त्यांना आता कंटाळलेले आहेत. कालच दोन हजार कार्यकर्ते तसेच कणकवलीचे माजी ज्येष्ठ नेते भाजपचे तसेच जे नारायण राणे यांच्या सोबत काम करत होते त्यांनी सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यामुळे नारायण राणे यांना या येणाऱ्या लोकसभा किंवा असेल किंवा लोकसभा निवडणुका असेल त्यापूर्वीच हा मोठा धक्का बसलेला आहे. कारण अगोदरच सिंधुदुर्गात त्यांची पूर्ण वाताहत झाली असताना असे बरेचसे कार्यकर्ते आता त्यांच्या मुलाला कंटाळून पक्ष सोडून जात आहेत. त्यामुळे नारायण राणे यांना हा मोठा झटका मानला जातो व येणाऱ्या निवडणुकामध्ये आम्ही नारायण राणे यांचा पराभव निश्चित करू असं ठाकरे गटात गेलेले नेते आणि कार्यकर्त्यांनी ठणकावून सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नारायण राणे यांचा पराभव करण्यात या कार्यकर्त्यांना यश येईल का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.